नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण पैसे कमवतो आणि पैसे संपून जातात आणि पैसे कमवायचं वय पण संपतं. हे सगळं आपल्या डोळ्यादेखत घडत असतं आणि आपण पाहत असतो आणि दुर्लक्ष करतो. मित्रांनो, व्यावहारिक जीवनामध्ये चुकीला माफी नसते. चूक झाली तर त्याची शिक्षा भोगावं लागते आणि असं जर करायचं नसेल तर LIC of इंडियामध्ये बचत करा. मित्रांनो, LIC of India ही सरकारची संस्था आहे. इथं धोका नाही, भीती नाही आणि इथं थोडे पैसे देऊन जास्त पैसे लिहून दिले जातात किंवा बोनस पण मिळतो. आपलं वय पैसे कमवायचं संपल्यानंतर आपल्याला खरी परिस्थिती लक्षात येईल मित्रांनो. आणि असं नुकसान होऊ नये म्हणून सतर्क राहणं गरजेचं आहे. आपणच आपल्या नावावर पैसे ठेवण्यासाठी आपणच आपला शत्रू बनतो आणि पैसे कमवायचे वय पण संपून जातं आणि पैसे पण संपतात आणि आपल्या जी आर्थिक अडचणी कुणाला सांगितल्या तर आपल्याला प्रत्येकजण आपली चूक आहे असं आपल्याला सांगेल आणि नंतर आपल्याला मानसिक त्रास आणि आर्थिक त्रास होईल. असं जर होऊ द्यायचं नसेल तर LIC of इंडियाचा आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन लवकरात लवकर घ्या. उशीर करू नका मित्रांनो. चांगल्या कामाला उशीर केला तर नुकसान होतं. जसं शेतकऱ्याने पेरणी नाही केली तर गवत उगवेल, रुग्णाने ट्रीटमेंट नाही घेतली तर आजार वाढेल आणि वेदना होतील आणि पैसे जातील आणि माणूस पण जाईल. विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला तर काय होईल? नापास होईल आणि डिग्री पूर्ण होणार नाही आणि आयुष्यातल्या चांगल्या संधी निघून जातील. मित्रांनो, माणसाचं नुकसान केवळ आणि केवळ आपल्या हलगर्जीपणामुळे होतं, दुर्लक्षितपणामुळे होतं आणि शेवटी आपण सगळ्या व्यक्तीला दोष देतो आणि नशिबावर खापर फोडून आपण कसे निर्दोष आहे असं सिद्ध करतो. हे सगळीकडं असं पाहायला मिळतं मित्रांनो. सतर्कता, सजगता आणि जागरूकतेपणा आणि अलर्टपणा आणि काळजीपूर्वक आपण जर काम केलं तर आपल्याला नक्की फायदा होतो. हे आम्ही LICच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पेपरवर लिहून देतो. मित्रांनो, लिखित गॅरंटी चांगली का तोंडी गॅरंटी? आणि आपणच आपल्याला फसवल्यानंतर काय होतं? दोष द्यायचा कुणाला हा प्रश्न निर्माण होतो. अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा अत्यंत आवश्यक आहेत. हे जगण्यासाठी पैसे लागतात आणि त्याचं कॉन्ट्रॅक्ट आपण केलं पाहिजे. LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. पैसे भरायचा पिरियड कमी आहे, आयुष्यभर पैसे मिळतात. 15च वर्षे पैसे भरायचे, त्याच्यानंतर आयुष्यभर पैसे मिळतात आणि आपल्याला इन्शुरन्स कवर मिळतं. हे घेण्यासाठी अर्जंट फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. लगेच फोन करा आणि हा प्लॅन घ्या ना. Okay, thank you.